जव्हार येथे मेमन जमाततर्फे इंडस्ट्रियल ट्रेनिंग सेंटरचे शुभारंभ. ऑल इंडिया मेमन जमात फेडरेशन तथा जव्हार मेमन जमात यांच्या संयुक्त विद्यमाने 6 मे पासून जव्हार शहरातील मेमन सभागृह येथे व्यावसायिक प्रशिक्षण सुरू करण्यात आले होते. दरम्यान हा अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या यशस्वी विद्यार्थ्यांना देशपातळीवरील मेमन जमात अध्यक्ष, सचिवसह शहरातील मेमन जमात पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत रविवारी दुपारी 1 वाजता प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. मेमन फेडरेशन हे देशभरातील समाज विकसित व्हावे याकरिता शिक्षण, आरोग्य आणि व्यवसायवृद्धी क्षेत्रात कार्यरत असून जव्हारसारखा दुर्गम भागात प्रशिक्षण केंद्र सुरू करून त्यांनी एक प्रेरणादायी उपक्रम हाती घेतला आहे. या केंद्रामध्ये कोणत्याही जाती धर्माचे शिक्षण किंवा वयाचे बंधन नसून केवळ 200 रुपयांमध्ये 3 महिन्याचा कोर्स पूर्ण करून प्रमाणपत्र देण्यात येते. महिलांच्या स्वयंरोजगाराला प्रोत्साहन मिळावे म्हणून सुरुवातीला 200हून अधिक विद्यार्थिनींनी उत्साहाने प्रवेश घेत अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण केला. या इंडस्ट्रियल ट्रेनिंग सेंटर अंतर्गत beautician, mehndi artist, fashion designing तसेच इतर व्यावसायिक कौशल्य कोर्सेस सुरू करण्यात आले आहेत. पहिल्याच बॅचमधील विद्यार्थिनींनी उत्तम यश मिळवून फेडरेशनचा गौरव वाढविला आहे. आगामी काळात संगणक, कुकिंग आणि इंग्रजी भाषेचे प्रशिक्षण यांसारखे नवे कोर्सेस सुरू करून युवक युवतींना रोजगारक्षम करण्याचा संकल्प फेडरेशनने केला असल्याचे सचिव साजिद मेमन यांनी सांगितले. यावेळी मेमन जमातीचे राष्ट्रीय अध्यक्ष इक्बाल, त्यांचे पदाधिकाऱ्यांसह महिला पदाधिकारी, जव्हार मेमन जमात अध्यक्ष जावेद जुमानी, माजी मेमन जमात अध्यक्ष, प्रशिक्षणार्थी तथा विविध क्षेत्रातील व्यक्ती उपस्थित होते.